गडहिंग्लजमधील बॅरिस्टर नाथ पै विद्यालय परिसरातील ते होर्डिंग्ज अखेर मनसेने आज जे सी बी लावून पाडले. त्यामुळे जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. येथील बॅरिस्टर नाथ पै विद्यालय परिसरात मोठमोठे होर्डिंग्ज लावण्यात आले होते. या होर्डिंग्जची मुदत संपून देखील संबंधित ठेकेदाराने हे होर्डिंग्ज येथून हटवलेले नव्हते. पुणे व मुंबई येथे होर्डिंग्जमुळे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी पालिका प्रशासनाचे याकडे लक्ष वेधत तातडीने हे होर्डिंग्ज हटवण्याची मागणी केली होती. पालिकेने देखील संबंधित ठेकेदाराला नोटीस काढत हे होर्डिंग्ज तातडीने हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र संबंधित ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केल्याने मनसेने पालिकेनेच हे होर्डिंग्ज काढावेत अशी मागणी करत अन्यथा मनसेच्या वतीने जे सी बीने हे होर्डिंग्ज काढून टाकण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर मनसेने आज हे होर्डिंग्ज जे सी बीने पाडत हा परिसर होर्डिंग्ज मुक्त केला.